नमस्कार, श्री कुलदेवतायै नमः. जय आई श्री तुलजाभवानी मा. आज आपण जाणून घेऊयात कुलदेवता किंवा कुलस्वामिनी उपासनाचा अर्थ आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेला केलेल्या उपासनेचे महत्त्व. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते, अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी, त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात जलद प्रगती होते. कुलदेवता या शब्दाचा अर्थ. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधारचक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुषदेवता असते, त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्रीदेवता असते, तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली उपासना. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी राज्य स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवी होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हे साध्य केले. पुढील भागामध्ये आपण जाणून घेऊयात कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व. तरी पुढील व्हिडिओ नक्की पहा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.